राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. घटना थोडी विचित्र स्वरूपाची घडली. घटना जानेवारीत घडली, पण त्याचा उलगडा आणि नेमकं कशामुळं काय झालं आहे हे आत्ता स्फोट झाला. पण भयानक परिस्थिती आहे, तुम्हाला सांगतो. ती घटना आहे गोंदिया जिल्ह्यातली, गोरेगाव तालुका आणि बबई नावाचं गाव. मुस्लिम व्यक्ती आहे शकील मुस्तफा सादिक, वय वर्ष 38. हा जो शकील आहे, आता नाव जरी शकील असलं तरी त्याची जी शक्कल आहे, शकल म्हणजे त्याचा जे चेहरा आहे हा एखाद्या नराधमासारखा आहे. हा शकील काय करत होतो, हे वीटभट्टीचा मालक. वीटभट्टीमध्ये भरपूर नफा आहे. हॉटेलांना कसं चाललं तर निम्याला निम्म मिळतं, वीटभट्टीतसुद्धा 60% नफा मिळतो, 40% किंवा निम्याला निम्मा धरून चला तुम्ही. हा 11 रुपये वीट आमचं इथं रेट चालला आहे आता. 11 रुपयाला एक वीट, 6 इंची ठोकळा, बारीक काय चालत नाही आमच्याकडं. 6 इंची ठोकळा 11 इंची, 11 रुपयाला एक ईट, 1000 ईट 11,000ला. ह्याला कामगार लागतात. मातींड आणून टाकली दगडी कोळसा, कामगारच्याकून तो गाळा करून चिक पाणी बिनी ओतून त्या मातीत त्या कच्च्या विटा त्यांनी पाडायच्या आणि त्या लावून द्यायच्या, बठ्ठी लावून द्यायची. मग ती बाजायची प्रक्रिया त्याची, मग वीट तयार होते. अशी प्रोसेस असती. त्याला ते शेकड्या दिलेल्या असतात आणि बरेचसे कामगार त्याच्यामध्ये आहेत. शो शकील त्या कामगारांशी लय गोड बोलायचा, का कामाची माणसं आहेत, व्यवस्थित होतं सगळा. पण हे वासनांध होता. हे कळलं कसं, त्याच वीटभट्टीवर पूनम विनोद नागवंशी, 18 वर्षाची मुलगी. बघा, शिक्षण दहावीतूनच सोडून दिलेलं, 2 वर्ष शिक्षण झालं. पण ह्या पोरगी मावशीची इकडे होती म्हणून याच्या नजरेत आली नाही. एक दिवस आता सणासुदीला ती दिवाळीला आली आणि घडल्या घटना जानेवारीत घडलेली. दिवाळीला आली की याच्या नजरेत बसल्या. आता 16-17चं हे वय असं असतं, तुम्हाला सांगतो की शरीरावर एक प्रकारचं तेज असतं मुलींच्या, त्याच्यानंतर उठावदार शरीर, तिथं तो बांधा. पण एवढं करायला पाहिजे याला, ह्यो 38चा टोनगा आहे आणि सगळ्यात म्हणजे हा विवाहित टोनगा आहे हा शकील सादिक. काय मॅटर होऊ शकतो, होत्याच नव्हतं होऊ शकतो. काय होतं माणसाला कधी कधी ना, चार पैसे पाळून असला किंवा चार पैसे आले जवळ की माझा नावाचा प्रकार फ्रीमध्ये मिळतो बरं का, तो काही विकत नाही, ऑटोमॅटिक येतो तो, माज येतो, घाल त्याच्या अंगावर गाडी, त्याला हॉर्न मार, याला दम दे, त्याला दम दे, मी म्हणजे कोण, कोणी झाट विचारत नाही कोणाला. हा जगात लय गरीब आहे एखादं, त्याच्या अंगावर गाडी घाल बरं, तो म्हणजे माझ्याकडे गमावण्यासारखं काय नाही, याचा काटाच काढतो. अशी परिस्थिती. आज कुणी कुणाला कमी नाही, त्याच्यामुळं शक्य तेवढं प्रेमाने राहून माणुसकीने वागा. हा कुणी कमी नाही कोणाला. ह्यांनी त्या पोरीवर नजर टाकली, बा मला आता पाखरू तर एवढं जाळ्यात पडलंच पाहिजे बा, मला करायचं काय नेमकं. यांनी बघा डोकं काय लावलं, लोक लई चित्र आहेत बरं का. यांनी त्या पोरीची ओळख तर वाढवलीच, पण म्हणला तुझं करिअर तू काय विचार केलाय का, कसं काय? कधीही ए चल इथे का उसात असं कुणी म्हणत नाही कुणाला, आणि त्यांचं काम होत बी नाही, ध्यानात ठेवा. ही कसं असं खावं लागतं तेव्हा ती मेळ खातं, तुम्हाला आतलं कळायचं नाही. म्हणला तू करिअरचा काय विचार केलाय का? आता कोण म्हणतं मला नर्स व्हायचं, कोण म्हणतं डॉक्टर व्हायचं, कोण म्हणतं इंजिनियर व्हायचं, तुला काय व्हायचं बुवा? आता पोरीचं नाव पूनम आहे, काय व्हायचं नेमकं? मी काय विचार नाही केला, पण मला म्हणली ब्युटी पार्लर टाकायला लय आवडतं, लय भारी आयडिया म्हणला, हे एक नंबर पटलं आपल्याला म्हणला. त्या ब्युटी पार्लर टाकायला 50-1 हजार रुपये डिपॉझिट द्यावं लागतं, नंतर एक गाळा मिळतो, त्यांचे सगळं आरसं बिरसं ती डेकोरेट करावं लागते मस्त, ती सामुग्री 10-15 हजाराची असते, 20 हजाराची असते, लय पैसा बरं का. 500 रुपयाला तोंड ब्युटी पार्लर मी तुम्हाला कळत नसलं तर काहींना कळतं, पण काहींना तोंड रंगावून येते, तोंड रंगावणे म्हणजे ब्युटी पार्लर. हा, मग ते बऱ्याचशा तिथं असं ते 1-2 तासासाठीच असतं फक्त असे. आणि ते कसं ओळखायचं, एखाद्याने हे केलं, एखाद्या बाई वाटलं ना काय बाबा मानगूट हातपाय काळे येतं, तोंडच कसं काय एवढं देखणं आहे, नुसतं असं बोट ओढलं की असं पांढरं लागतं, त्याला म्हणजे ब्युटी पार्लर असं आहे. ते तुम्हाला इसकाटून सांगितलं. ती रंगावची दुनिया आहे बुवा आजकाल. कोणाला लग्नाला जायची एखाद्या, ती बायको नवऱ्याला म्हणते. आता नवऱ्यांची परिस्थिती पहिल्यासारखी राहिली नाही, वाईट झाली या. हा, त्या नवऱ्याला अंडरपॅन्ट तुटली तर बिळं पडल्याशिवाय त्याला अंडरपॅन्ट मिळत नाही. पण लग्नाला जायचं बायको जर म्हणले का मी तशी येणार नाही, दागिनेसुद्धा घालणार नाही, ब्युटी पार्लरमध्ये जाणार, तुम्ही इतक्या मिनिटांनी तिथं या, ही हजर आहे बाबा, काय करणार? 500 तिथं घालणार पण अंडरपॅन्ट मिळणार नाही, संपला विषय. ही जी पूनम आहे हिला कोपच्यात घेण्यासाठी त्यांनी तिला सामान आणून दिलं. काय याचं ती रंगवायचं, ब्रश, हे फाउंडेशन, लिपस्टिक, ती लय आतलं लय गाबाळ असतं, आयब्रो, केस काढणे, बाधारणे, ते तुम्हाला आतलं का अजिबात कळायचं नाही, ती मलाच कळतं फक्त. सगळं आणून दिलं. मला तू प्रॅक्टिस कर, प्रॅक्टिस. आणि उन्हाचं कोण नव्हतं, मला मी फाउंडेशन करू का तुझं? आता कुठं फाउंडेशन बांधितो हे तुम्हालाच माहिती आता. हे याच्या डोक्यात ही वळवळ करत होतं खाली, पण यांनी बरोबर डाव साधला, तुम्हाला सांगतो. त्या पोरीला मला सगळं मी तुला करून देईन, आणि तुझ्या फक्त मला आहे ना तुझी साथ हवी, मला तुझी सोबत हवी. आणि ह्यो ती पोरगी ह्याच्यावर बाळली, याला अजून एक कारण आहे, ह्याचं जी पर्सनॅलिटी आहे ना शकीलची, तर फर्स्ट क्लास होती. पैसा मारण्याचा इटचा, ह्याच्याकडं गाडी होती, त्याच्यानंतर ते ही डिझायर होती, त्याच्याकडं पठाणी ड्रेस घालायचा, त्याच्यानंतर सोन्याच्या कडं घाल, कुठं साकळ्या घाल, अंगठ्या घाल, सोन्याच्या वस्तू असं छाप मारणारी त्याचं हे होतं पुढच्या बाब त्याचं. आणि लोक बी असं बी तुम्हाला सांग, मंत्री बिंत्री येते की लोक कशी बघत आहेत, वावरात काम टाकून बघत, हे मंत्री चालते गाड्या किती, सायलन बी सायरन वाजवणारे पोलिसांचे एवढे आहेत, 5 आहेत का बरं, ॲम्ब्युलन्स 2 आहेत राव, लय मंत्री मोठा. अहो ते सगळे तुझ्या पैशाने भाऊ, तुझा कांदा आला ना 10 रुपये, आता काय त्यांचं घेऊन बसला. हां, तुम्हाला सांगतो मी आता सध्या सध्या एवढ्या सोडून दिली सवय, आता मला एक असं पहिलं मला वाटायचं नाही एखादा तिरस्कार त्या एखाद्या नेत्याविषयी. मी माझ्या मुतारीत त्याचा फोटो लावायचो एकटाच, कुणालाच माहिती नाही. हां, ते मला माहिती, तुम्हाला आता सांगतोय. लय मला आनंद वाटायचा. अशी दार कंप्लेट असं पांढरं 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 ते तयार व्हायचं काय दिवसांनी, काय ती लय भारी दिसतं, थोडं असं असं गार वाटायचं. हा, यांनी लय ज्यांनी असेल जमीन लुबाडल्या, गरिबांना मारू मारू बाहेर काढून तिथं मोठाली शहर वासावली. सगळं सगळं डोक्यात हे बोलता येत नाही हो. काय होतं हे ऐकायला गायब करून टाकतात ना मला, तुम्हाला स्टोरी सांगा मी आहे का उद्या, मग तसा विषय असतो. त्यामुळे जाऊन द्या, दाखले लाखाची यांचं बी बरं नाही असं नाही, जाऊन द्या बरोबर. त्या पोरीला चपला दे, त्या पोरीला सँडल दे, मेहंदी कसा कालवायची मला मेहंदीचं 5-5 हजार रुपये, 4-4 हजार फी मिळते म्हणली, 4-5 जणीच्या मेहंदी काढले की तू काय करायचं. बरोबर पोरगी गोळावली, ती पोरगी त्याच्या स्वाधीन झाली, रंगारंग कार्यक्रम चालू झाला. आता एवढी फिटिंगमधला माल मिळल्यावर हे 38 वर्षाचं पण याला तर रोजच ते अत्तर पाणी कमी अत्तर जास्त मारायला लागलं तुम्हाला. तसंच असतं लोकांचं, खुश होत्यात लोक. पण त्याच्या पाठीमागं काय दडलं हे त्यांच्या डोक्यात येत नाही. ते फक्त तात्पुरतं समाधान बघत त्यात, ह्याच्या पाठीमागचा गुन्हा बघत नाहीत. आणि हे मला दाखवून द्यायचं आहे तुम्हाला. एवढी पोरगी भारी भेटल्यावर, एवढी मऊ मऊ पोरगी, गरम गरम पोरगी, खुश झाला ह्यो, होऊन द्या होऊन द्या. पुढं बघा काय होतं, नियती ती सुट्टी देत नाही कोणाला. ह्यांचा कार्यक्रम सगळा चालू झाल्यावर त्या पोरीची मासिक पाळी हुकली हुकली. आता एवढं काय, आता येडं नाही कोण आमची इथं तर पार आमच्या बागात इकडं तिकडं 5वी 6वीच्या मुली लफडी करतात, त्यामुळं आता काय विषय नाही, कुणी येडं नाही राहिला आता. तिने सांगितलं असा असा विषय, आयला मला असं झालं का? ती म्हणली तुला माझ्याशी लग्न करावं लागेल. हां असं नाही, तू एक लग्न आहे ना तुझं, मला काय अडचण नाही, दुसरं कर. आता याच्या पुढं बरंच उभं राहिलं रामायण महाभारत सगळंच. मला पहिली असून दुसरी लग्न मान्य आहे बरं का. आता त्या पोरीला काय तसलं ते धर्मन ते तुमचं हिंदू मुस्लिम तसलं काय एवढं त्यांच्या डोक्यात नव्हतं, कारण गरिबी वाईट असती. पण याच्या डोक्यात बरंच काय होतं. आईला म्हणला लय मारत्यान भाऊ, ती बी हिंदू मुली आणि पहिली असताना पोरं असताना बरं हिथं जाऊन द्या मरून द्या, घरी तर काय परिस्थिती होईल. आपली बेगम तर गेली म्हणा भाऊ तिकडं, सासरा तर लय गादाळे भाऊ, तिने एकदा दोनदा पाठीमागं कान फाडीन मानला, अजून कान फाडलं नाही भाऊ. अर मला नको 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 मानलं, हे बघ तुझ्या पाय पडतो, 40,000 रुपयाला एक डॉक्टर. आता बऱ्याच ठिकाणी डॉक्टर ही सांगायला बरं का, फक्त शासनाचे नियमन अमकन तमकं काय नाही. फोटो कडा का त्या निर्लज्ज डॉक्टर लोक फोटो कर जे अबॉर्शन मुलगा आहे का मुलगी बघतात ना, फोटो कडं हात करतात. एका साईडला असतो गणपती आणि पलीकडे साईडला असते लक्ष्मी. मुलगा निघाला, मुलगा गणपतीकडे बोट दाखवणार, मुलगी असली लक्ष्मीकडे हात दाखवणार, आणि लक्ष्मीकडे हात दाखवला ना ती मुलगीत मग पाडून टाकाय म्हणतात, मग ती पाडून टाकली जातात. तुम्हाला सांगतो यांचा पुढच्या पिढ्या आहेत ना, ह्यांचा विस्तार होणार नाही.
अशी पोरं झालं मला येणार त्यांना अशी खलास विस्तार यांचा का एवढे आबर्शन यांनी केलेले आहेत आणि जे करतात त्यांना बी सुकून आहे. बघा आठवून गपचिप केलेला कार्यक्रम 40,000 10,000 डॉक्टरला 10,000 कर्नाटकमध्ये जाऊन काही कार्यक्रम करतात, काही कर्नाटकची महाराष्ट्रात येऊन कार्यक्रम करतात. ही लिंक असते सगळी, बऱ्याच ठिकाणी चालतं अजूनही. हां, मग ही वरणी येतील काही खेळ हा होणार. तुम्हाला आठवत अमका तमका काल बोलला न घरी आला थोडा घाम आला आणि गेलं न तोंड असून ते काय झालं अटॅक आला आयला त्या म्हणजे कोरोनाच्या इंजेक्शनमुळे झालं बरोबर. 100 लय वाढलं प्रमाण. काही माणसाच्या जीवनात खरं नाही हे त्या फाट्या मग त्या माणसाचं पाप्य असतं कधी कधी ध्यानात ठेवा. हा, पुनर्जन्मीची पापे येती व्याधी रूपे अशातला प्रकार आहे. हा, रोग हे सुद्धा पापच. हा, मला शुगर आहे ना हे सुद्धा पापच. गेल्या जन्मात काहीतरी पाप केलं म्हणून शुगर झाली ना मला, आता पण नाही केलं पुढचा जन्म आपल्याला लय भारी मिळणार आहे बाबा. तुमचं मला माहीत नाही, तुम्ही बघा बाबा काय करायचं, पाप करूच नका, लय भारी मिळणार पुढला जन्म. त्यांनी सांगितलं 40,000 रुपये देतो आपण करू ॲबॉर्शन. म्हणजे नाही जमणार, मी केस करीन म्हणली. पोरगी हुशार झाली काय, पोरीने आईचा विचार घेतला होता. पोलीस स्टेशन गाठीन, असं करीन तसं करीन, चालते म्हणला, लग्नच करायला जाऊ ये म्हणला. आणि तिला अज्ञात म्हणजे निर्जन स्थळी नेली आणि त्या पोरीचं यांनी नरडं दाबलं. शकील मुस्तफा सादिक नरडं दाबून पोरी खलास केली. गाडीत डफल्या नेल्या लाकडाच्या, तिथं टाकल्या, ती बळ टाकली, पिटून दिली. आता ते काय 300 किलो लाकड गाडीत बसत नाही, निम्यार्धी जाळली निम्यार्धी तशीच राहिली. शेतकऱ्यांनी दुसऱ्या काही लोकांनी बघ दुसऱ्या दिवशी कोणतरी जळलेलं आहे, त्या पोरीचं ते सॅम्पल नेतात DNAचं, त्या काताडे बिताडे औषध त्याच्यातून केलं, ते चेक केलं, हीच गावली. तर आत्ता आरोपी पकडला गेल्या आठवड्यात, आत्ता याला उचलला. आता काय परिस्थिती झाली, अंगठ्या कुठे गेल्या, मारली माझ्या त्यांनी, नाही असं नाही, पण हे सोडा देणार ठेवा. ह्या शकील मुस्तफा सादिकनी एक नाही दोन जीवांची हत्या केली. ते पोटात वाढणारा जीव हे आणि तिथेच असायची, यांचा एंड असायची. हा, त्याच्यामुळं माझ्या हातून विनंती आहे की घरची लक्ष्मी सोडून बाहेर डोकं लावणं थांबवा, नाही तर तुमचासुद्धा करेक्ट कार्यक्रम होणार आणि तुमची स्टोरी मी रंगोरंगो रंगोरंगो सांगणार. रामकृष्ण हरी माऊली.